चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी
या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपल्यासोबत भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा अ, ताई आहेत. तर अ, ताई, आज अ, आप्पा पांचाळ यांच्या कार्यक्रमाला उपस्थित आला राहिलात, अ, काय सांगाल?
आप्पा पांचाळ अ, हे गीतकार आहेत, गायक आहेत, ज्येष्ठ आहेत. आज अठ्ठावन्नावा त्यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सामाजिक काहीतरी उपक्रम करावा यासाठी राज्यभरात अनेक विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे त्या सगळ्यांना पुरस्कार देऊन त्यांचा जो आहे तो सन्मान करण्यात आला. राज्यभरातून अनेक विविध क्षेत्रातील लोक इथं मान्यवर जे आहेत त्यांना शुभेच्छा द्यायला आलेले होते. आणि आप्पा पांचाळांसारखा आता सध्या रील स्टार किंवा रीलचा जमाना आहे, आप्पा पांचाळ किंवा अनेक गायक जे जुने ज्येष्ठ आहेत त्यावेळेला असे काही मोबाईल किंवा लगेच व्हायरल होणं नव्हतं, त्यामुळे नवीन लोक लगेच लोकांना माहीत होतात. पण आप्पांसारखे लोक हे रिअल स्टार आहेत आणि म्हणूनच त्या त्यांचा सत्कार करायला, त्यांचा सन्मान करायला, त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आज आम्ही इथं उपस्थित राहिलो. खूप चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम केला. राज्यभरात अनेक डान्समध्ये किंवा विविध कलाक्षेत्रामध्ये अनेक लोक जे काम करतायत त्यांनाही पुरस्कार देण्यात आला. मी आप्पांना एवढंच म्हणेन, आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार.
मॅडम, न्यूजमुळं कर कर्नाटकमध्ये आता अ, एक महिन्याभरात चालू झाले. आप्पा पांचाळ यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा रिफ्रेश होऊन कर्नाटकात सुकट सुरू झाले, त्याबद्दल काय सांगाल?
सिटी इंडिया न्यूजचं मी अनेक वर्षांपासून काम बघते. मध्यंतरी वर्धापन दिनाला सुद्धा मी तिथं उपस्थित होते आणि महाराष्ट्रातून कर्नाटकात सुद्धा सिटी इंडिया न्यूजची ख्याती पसरलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीनं ज्या बातम्या अनेक ठिकाणी लागत नाहीत किंवा ज्याची दखल घेतली पाहिजे अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या सिटी न्यूजच्या माध्यमातून ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोचवल्या जातात. सर्वसामान्यांचा आवाज म्हणजे सिटी इंडिया न्यूज आहे. आणि पुन्हा एकदा आता कर्नाटकात तुमचा हा प्रवास सुरू होतोय. या प्रवासाला आमच्या भूमाता ब्रिगेडच्या, भूमाता फाउंडेशनच्या आणि सगळ्यांच्या ज्या आहेत त्या
देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी
या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.